वेतन न मिळाल्यामुळे मेडिकल सफाई कर्मचाऱ्यांचे सलग चौथ्या दिवशी काम बंद आंदोलन सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते प्रसाद लाड यांच्या क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडद्वारे मेडिकलमधील सफाई कर्मचाऱ्यांच्या शोषणाविरुद्ध आणि कंपनीविरुद्ध शिवसेना संपर्क प्रमुख सतीश हरडे आणि शहर प्रमुख नितीन तिवारी यांच्या नेतृत्वात मेडिकल सफाई कर्मचाऱ्यांची अपर कामगार आयुक्त दहीफडकर यांच्यासमोर सुनावणी होणार आहे. यावेळी शेकडो सफाई कर्मचारी पैदल मार्च करून सर्व कार्यकर्ते अप्पर कामगार आयुक्त कार्यालयात पोहोचले आणि अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाऊन घोषणा देत निवेदन सादर करण्यात आले. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही यापेक्षाही मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
लोया साहेब, तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही त्याची हिअरिंग करत आहात. मेयोच्या केसमध्ये त्या 50 लोकांना तो ते 50 असा एक्सक्यूज देऊन तुम्ही त्याच्यामध्ये त्याला खिचत का नाही सर? का तुमच्याकडे म्हणजे किंवा तुमच्याकडे कोणते अधिकार नाही असं लिहून द्या साहेब. आम्ही एवढं परेशान होऊन सर, हे तर कॉन्क्लिजन्स लेबर आहे आणि मी लोकांना घेऊन येतो जागरूक. जे लोक जागरूक नाही आहेत त्यांच्यावर किती अत्याचार होत असेल.
तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, समजले का साहेब?
आणि ही सरप्राईज.
तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मला एक सांगा, हे हाऊसकीपिंग करता हे लेबर यांचा कॉन्ट्रॅक्ट आहे. यांना हाऊसकीपिंगच्या व्यतिरिक्त त्या पेशंटला सांभाळण्याचं, पेशंटला अटेंडंट म्हणून जे काम करायला लागतं, हे याच्याकरता यांना ठेवलेलं आहे ना.
सिस्टर लोगों के काम करना पड़ता है,
हा, जर तुमच्या परिचारिका आहे, त्याचं काम, परिचारिकाचं काम ह्या लोकांना करावं लागते. हा, सलाईन लावा, पेशंटला उचलून घेऊन जा, हे यांचं काम थोडी आहे.
नीडल लगाना पड़ता हम लोगों को.
हा, हे यांना फक्त हाऊसकीपिंगच्या कामाकरता ठेवलेलं आहे. हे अशी कामं कसे करू शकतात ते लोक?
आणि सर
हे तुम्ही यावर पाहिलं पाहिजे तुम्ही ना. हे तुम्ही सुद्धा, तुमची सुद्धा, तुम्ही लेबर कमिशनर म्हणून तुमची सुद्धा ही जबाबदारी आहे साहेब. तुम्ही कर्मचाऱ्याच्या हितासाठी तुम्ही लढलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. बोलून ती
आता साहेब सरप्राईज आहे की मेडिकल आपल्याकडून 3 किलोमीटर, मेयो 2 किलोमीटर. आता या 10 महिने झाले ह्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानं लोया साहेबांनी तिकडची पहिली हिअरिंग निपटवली. ते विवाद होता मेडिकलमध्ये जेव्हा हे लोक काम घेत होते तेव्हा पण. मला हे सांगा सर, एवढं केल्यानंतर लोया साहेबांनी तिकडच्या केस डिस्पोज केलं, पण आता पण असमान वेतन आहे. तर म्हणजे याच्यासाठी का आता यांना आवाज उचला लागेल तेव्हाच लेबर कमिशनर. मी त्या दिवशी पण म्हटलं सर, ज्याप्रमाणे अँटी करप्शननं आपल्या पाट्या ठेवला आहेत त्याप्रमाणे तुमचे बोर्ड पाहिजे. कशा होना भाऊ, आज शुक्रवार शनिवार इतवार का एक्सक्यूज नहीं, आज पेमेंट होना और ये 12 लोगों की ज्वाइनिंग करवाओ सर.
सर जी सर,
लोया साहब आप जाओ, डीन को बोलो, सागर पांडे को बोलो, नहीं तो मैं घुसूंगा फिर हैदराबाद हाउस.
बोला, त्यांना लावा, त्यांना लावा, फोन लावा.
कुछ भी करो साहब, मैं आपसे पैर पड़ूंगा, आपके पैर धोऊंगा दोनों जन के मैं, लेकिन वो 12 को अपॉइंटमेंट मिले और इनको पैसा मिल जाए सर. आज क्या पेमेंट डलवा, पार्शियल पेमेंट डलवाओ सर. बचा हुआ सोमवार मंगलवार को जब बोल रहा है कुछ तो पार्शियल, कुछ तो बात रहे सर.
हर महीने 5 पेमेंट होना. महिला सगळं काम सोडून आलेले आहेत. इथे किती सिंगल मदर महिला आहेत. हे काय पूर्ण इथे यासाठी सर, यासाठी कर्मचारी ठेवताय तुम्ही? प्रशासन हे जबाबदारी घेते तुम्ही अशा अशा महिलांची जबाबदारी
विधवाएं हैं इसमें बहुत सारी, जिनके पति नहीं है, घर अकेले चला रही है, डायलिसिस पे में पेशेंट है, किडनी पे डायलिसिस पे उनका आदमी
डायलिसिस पर है मेरे हस्बैंड, डायलिसिस
तुम्ही त्यांच्याशी बोला. एक मिनिट, एक मिनिट थांबा.
है ना, अपने को नौकरी करना है ना,
अपने को नौकरी करना है, म्हणजे करना है.
तो हमको भी ड्यूटी में रखो.
अपने को नौकरी पूरा भी पूरा वो जो अभी जो मार्मिक अपील है,
हम लोग भी फोन करते थे, हमको कल से ड्यूटी पे ले लो सर, पैसा मिलना चाहिए सर हम लोग को. इनको चाहिए तो हम लोग का कुछ तो पैसा पेमेंट दे सर. हम लोग भी राखी त्योहार मनाए.
और अगर नहीं आए तो मैं इनको रोज लाके कल से अपन क्या करते हैं, यहीं बैठेंगे.
त्यांना पेमेंट मिळालं नाही मागील 3 महिन्यापासून, तो एक विषय होता. 12 लोकांना मेयोचा कमी करण्यात आला आहे, तो एक विषय होता. सगळ्या विषयावर चर्चा झालेली आहे आणि ते 3 महिन्यापासूनचं जे पेमेंट आहे त्यांनी द्यायचं कबूल केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत ते ह्या लोकांना सगळ्यांचं पेमेंट द्यायचं त्यांनी आम्हाला कामगार आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जो 12 लोकांचा जो विषय आहे त्यांना टर्मिनेट केलं, त्यांना काढलं होतं नोकरीवरून, त्यांना सुद्धा ते जॉईन करणार आहे असं ते त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. मेयोचे डीन जे चव्हाण साहेब आहेत त्यांच्याशी बोलले, नितीन तिवारी यांच्या फोनवरून लेबर कमिशनर साहेब त्यांच्याशी बोलले, नितीन तिवारीने फोन कनेक्ट करून दिला, त्यांच्याशी बोलणं झालं आणि चव्हाण साहेबांनी डीन यांनी सांगितलं की आम्ही ऑलरेडी ते प्रपोजल पाठवलेलं आहे, ते प्रपोजल आम्ही कंपनीला पाठवलेलं आहे आणि उद्याच्या उद्या आम्ही त्या उद्या किंवा जास्त सोमवारपर्यंत आम्ही त्यांना जॉईन करून घेणार आहोत असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
ठीक आहे. संध्याकाळपर्यंत अगर जे आश्वासन पूर्ण नाही झालं.
आज आम्ही संध्याकाळपर्यंत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, तर संध्याकाळपर्यंत आम्हाला जे पेमेंट नाही आलं, नितीन तिवारी अजून पण इथे आहेच आणि त्याचा फॉलोअप घेत आहे ते. ह्या बाबीचा तडा लावल्याशिवाय मी इथून जाणार नाही आहे. आम्ही खाली आहोत, बसलो, थांबून थांबून सगळे कर्मचारी थांबलेले आहेत आणि यांचं पेमेंट आल्यानंतरच आम्ही इथून हलणार आहोत. आम्ही यांच्याशी बोलू, समजा काही अडचणी आल्या आज नाही तर उद्या मिळालं तरी चालून जाईल, पण ते पेमेंट मिळालं पाहिजे. खऱ्या अर्थाने त्यांना आजच मिळालं पाहिजे. आता उद्या सुट्टी, उद्या सकाळी सुट्टी आहे तर होऊ शकते एखाद दिवस, पण यांचं पेमेंट झालं पाहिजे. ते गरीब लोक आहेत, विधवा लोक आहेत, परित्यक्ता लोक आहेत, परित्यक्ता बाया महिला आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे पती नाही आहे, त्यांना खायला घरी नाही आहे, ह्या सगळ्या अडचणी आहेत. आणि ही कंपनी जी आहे क्रिस्टल, ही भाजपाचे आमदार जे आहे विधान परिषद सदस्य प्रसाद लाड यांची कंपनी आहे. आणि जर त्यांनी आजच्या आज काही निर्णय घेतला नाही आणि ते 12 जे कर्मचारी काढले त्यांचा निर्णय घेतला नाही तर आज त्या कंपनीच्या विरोधात आम्ही उग्र आंदोलन आम्ही इथे करू.
आणि वेळप्रसंगी प्रसाद लाड यांचा पुतळा सुद्धा आम्ही जाळायला मागे पुढे पाहणार नाही.
निर्णय भी लिया गया है, लेकिन अगर ये निर्णय कहीं अगर पूरा नहीं होता है तो उसके बाद में किस तरीके से रूपरेखा दी जाएगी और अभी तक किस किस अधिकारियों से आपने चर्चा की जिसके बाद में ये निर्णय जो है सामने में आया?
आज आदरणीय संपर्क प्रमुख नागपुर महानगर श्री सतीश हरडे जी, हमारे पूर्व विदर्भ संगठक सुरेश साखरे जी और सभी पदाधिकारी यहाँ इन कामगारों की समस्या पर आए। आपने देखा कि एशिया खंड के सबसे बड़े हॉस्पिटल में 4 दिन से सफाई कर्मचारी तकरीबन 400 लोगों का काम बंद आंदोलन है। आज अधिकारी से मिले लेबर कमिश्नर ऑफिसर, ये यहाँ कुर्सी तोड़ने के लिए नहीं है। आज यहाँ पर सचिवालय में, मुख्यमंत्री सचिवालय में, नागपुर के हैदराबाद हाउस में माननीय आशा पठान मैडम है, सचिव हैं, उनसे आईएएस अधिकारी से बात हुई. और अगर मैं बताता हूं, अगर उनको नहीं मिला वेतन, आज वेतन नहीं मिला था कि तो पुतला प्रसाद लाड का, क्योंकि ये क्रिस्टल कंपनी इतना अत्याचार नहीं कर सकती जिसने अवैध तरीकों से महाराष्ट्र के 80 हॉस्पिटलों के ठेके ले लिए हैं. देवेंद्र जी के शहर में, माननीय मुख्यमंत्री के शहर में यदि प्रसाद लाड का ये तांडव रहेगा ना, तो कल सचिवालय में प्रसाद लाड का पुतला जलेगा. यहाँ सभी साक्षी हैं, हमारे शिवसैनिक, हमारे पदाधिकारी, उनके मार्गदर्शन में. ये उद्धव साहब की शिवसेना है, कामगार, आखिरी कामगार तक, आखिरी सफाई कर्मचारी तक चेतावनी देते हैं प्रसाद लाड की कंपनी को, समझे. और ये 50-55 का जो नाटक कर रहे हैं ना, मेडिकल में वही लोग काम कर रहे हैं क्रिस्टल के, और मेयो में काम नहीं कर रहे हैं. तो इस प्रकार से यदि अत्याचार हुआ, आज के आज वेतन लगेगा. जैसे कि हमारे महोदय ने बताया अभी, संपर्क प्रमुख साहब ने, कि इन्होंने अगर आज शाम को वर्किंग डे है, नहीं डाला तो 4 दिन का ये हॉस्पिटल बंद है, मेडिकल 4 दिन से काम बंद है, रास्ते पे उतरेगी, प्रसाद लाड का पुतला जलाएगी, क्रिस्टल मुर्दाबाद बोलेगी. एक महिला खिड़की से कूदने वाली थी, है क्या यहाँ पे नीचे गए, वो अभी नीचे कूदने वाली थी ये महिला, अभी ये अपनी आत्महत्या करने वाली थी. अगर ऐसा हुआ तो इन अधिकारियों में जिनको उन पर मनुष्यवध का गुना दाखिल होगा. ये महिला अभी कूदने वाली थी, हमने रोका इसको, ये अपनी जान देने वाली थी, लगातार चप्पल घिस गए 3 महीने से, निकाल दिया इसको मैं उसे, बोले काम पे नहीं ले रहे हैं. और अगर ऐसा रहा है तो मनुष्यवध का, इन सब अधिकारियों के ऊपर मनुष्यवध का गुना दाखिल.
कल ड्यूटी पे नहीं लेंगे तो मैं मर जाऊंगी. मैं वैसे भी मरी हुई हूँ, मेरा घर मरा हुआ है, मैं मर जाऊंगी. ये मैं बोल रही हूँ, कल अगर ड्यूटी पे नहीं लिए तो मैं अपनी जान दे दूंगी.
जय भवानी, जय भवानी. उन्होंने मेयो में डॉक्टर डीन से बात किया और यहाँ पे भी डॉक्टर गजभिये साहब से और चौहान साहब से बात किया. उसके बाद हमने जब तक मैंने बोला इनका निदान नहीं होना, आज के आज पेमेंट होना. ये प्रसाद लाड साहब की कंपनी है, भारतीय जनता पार्टी के अंदर मुख्यमंत्री के शहर में.
17 जुलैला महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे शॉर्ट सर्किट होऊन पुसद तालुक्यातील शेंबाळ पिंपरी येथील टेलरिंग व्यवसायांच्या 4 दुकानांना आग लागली. या चारही दुकाने जळून खाक झाली. सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून विभागातील लोकसहभागातून वैश्विक विकास संस्था यांनी मदतीचा हात पुढे करून या चारही व्यावसायिकांना त्या मदतीतून ओव्हरलॉक कपडे शिलाईच्या मशीन देण्यात आल्या. यावेळी डॉक्टर, पोलीस कर्मचारी, वैश्विक विकास संस्थेचे अध्यक्ष तसेच विभागातील नागरिक देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
काय त्याला काय घ्यायली?
ते आले काय सगळे दोघं ते वायर कोण ते वायर शॉर्ट सर्किट मुळे जळालं का तुमचं? अरे वायर.
याच्या दुकान हे आहे ना, मी सांगतो तुला ते काय झालं. हे यांचं हे वरचं हे वायर जळाला इथं, इथं झालं, इथून हे वायर जळाल्यामुळे हे जळालं आणि तिथून तुटून पडलं.
जॉईंट फीड होता जॉईंट फीड होता काय?
नाही ना, काहीच नाही ना.
वायर गरम झाला काय?
ते इथून तोडला ना वायर त्या पती आम्ही हे शिवण तोडला आणि इथे त्या पार्किंगमुळे लाकूड जळाल्यामुळे मग पेटले.
नाही काय?
आर्णी तालुक्यातील गोडवे लेआउटमधून चिंतावर लेआउटमध्ये जाणारा रस्ता अतिक्रमणामुळे अरुंद झाला होता. या रस्त्यावरच डीपी असल्यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास होत होता. या ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्यांना याबद्दल सांगूनही त्यांनी अतिक्रमण काढायला विरोध दर्शवला. मोर्चे काढून सुद्धा यात नगर परिषद प्रशासन लक्ष देत नव्हते. अखेर परिसरातील नागरिकांनी उपोषणाचे हत्यार हाती घेतल्यावर नगर परिषद प्रशासन खडबडून जागे झाले असून संबंधित कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची भेट देऊन या रस्त्यावरील अतिक्रमण करणाऱ्या 2 नागरिकांना नोटीस देत अतिक्रमण पाडू असे बजावल्यानंतर या 2 मुजोर नागरिकांनी नगर परिषदेच्या कारवाईच्या धाकापोटी अतिक्रमण काढायला सुरुवात केली. त्यानंतर रस्त्यावर असलेली डीपी काढणे सुद्धा गरजेचे आहे. त्यामुळे संपूर्ण अतिक्रमण तसेच रोडवरील डीपी जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचे उपोषण चालूच राहील अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेऊन रस्त्यावर असलेले अतिक्रमण काढून येत्या 2 दिवसात संपूर्ण रस्ता मोकळा होणार असल्याची माहिती यवतमाळ विद्युत विभागाचे अभियंता प्रवीण दरोली आणि आर्णीचे मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांनी दिली. तर संपूर्ण आर्णी शहरात लोकांनी उभारलेल्या या आंदोलनाची चर्चा होत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी पूजा ढाले यांनी.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील खिराळा विभागातील अरुण कटोरे यांच्या शेतातील खाली पडलेल्या जिवंत तारेंचा करंट लागून रुपाली शुद्धोधन सावळे वय वर्ष 35 या महिलेचा मृत्यू झाला. ही महिला शेतीच्या कामानिमित्त शेतात गेली असता ती लघुशंकेसाठी गेली असता ही घटना घडली. यावेळी रुपालीला पकडण्याचा प्रयत्न करण्यासाठी गेलेल्या महिलांना एका महिलेने अडवल्यामुळे इतर महिलांचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच रुपालीच्या पतीने घटनास्थळी धाव घेतली आणि मृत पत्नीला पाहून रडायला सुरुवात केली. यावेळी घटनास्थळी गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. मृत महिलेचे शवविच्छेदन करण्यात आले असून वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास अंजनगाव पोलीस करत आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
सबन जणी आम्ही गेलतो,
आम्ही गेलतो पकडायला तिले.
तर त्या बहिणीनं कल्ला वगैरे केला ते
काहीच नाही हो, केलं फक्त.
आईच केलं फक्त वा मावा वा माव म्हटलं.
ते 5 मिनिटात ते बाई काळी झाली,
आणि मग असे तिनं काढायला गेली ते, तर आम्ही असं धादान पाहिलं तर हे बाया तिकडून होते. म्यातलं आपल्याला पर्याय नाही, हा पैप उचलला. पैप म्यातलं यानंही जमणार नाही, हा लंबा आहे, पाऊस चालूच होता.
पाऊस चालूच होता.
आणि हे बाया पकड यायनं आणल्या ते खुनकुट पकडायले, तर म्या मोठ्यानं आरोया केले. म्यातलं या बाईला तुम्ही धक्काही लावू नका. आरोया केल्या तर हे बाया म्हणत बाय तडफडून राहिली. तर ऐवानी म्यातलं काही असं आता काही करू नका, जे होऊन राहिलं ते होऊन राहिलं म्हटलं, आम्ही अतिच तडफड करू आणि झालं बस. त्या बाई काय हे पकडले त्या बाईनं, तिरपून तारपू झाले.
काळी खीट झाली ती बाई 2 मिनिटात.
आ आ कर कोणी म्हणे पाणी पाजा.
केलं.
हे पोरगी पाणी आणायला गेली, हे तिच्या शेती काडी आणायला गेली, दुसरी बाई गेली. पण म्या मोठ्यानं आरोय केला की तिला पकडू नका, तिच्याजवळ जाऊ नका.
लोणार तालुक्यातील पांगराडोळे, हिरडव, सुलतानपूर, बीबी अशा विविध भागांमध्ये 21 जुलैच्या रात्री ढगफुटी होऊन हजारो शेतकऱ्यांच्या शेतातील बंधारे फुटून हजारो हेक्टर शेतातील उभ्या पिकांचे नुकसान झाले. तर कित्येक शेतकऱ्यांच्या घराची पडझड होऊन त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. यापूर्वी ही दोनदा अतिवृष्टी झालेली असून प्रशासनाने फक्त पंचनामे करण्याचे ढोंग करून कोणतीही नुकसान भरपाई न देता वेळ मारून नेली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट अग्रिम सानुग्रह अनुदान मंजूर करावे आणि युद्ध पातळीवर पंचनामे करून त्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी लोणार तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्र्यांना दिला आहे. या प्रसंगी शहर प्रमुख गजानन जाधव, महिला तालुका संघटिका तारामती जायभाये, महिला शहर संघटिका शालिनीताई मोरे, उपसरपंच रवींद्र सुटे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, ज्येष्ठ शिवसैनिक पांडुरंग घोडके यांसह इतर मान्यवर आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
लोणार तालुक्याच्या पाचही मंडळामध्ये अत्यंत अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि या ढगफुटीमुळं लोकांचे शेतच्या शेत, रस्ते, पुलं वाहून गेलेली आहेत. एवढंच काय तर पांगराडोळीसारखं गाव हे संपूर्ण जलमय झालेलं होतं आणि त्यामुळं गावातल्या अन्नधान्याचं गहू, ज्वारी जी साठवून ठेवलेली होती सगळी नष्ट झालेली आहे. त्यामुळं शासनानं पश्चिम महाराष्ट्राच्या प्रमाणे जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगलीमध्ये महापूर आला होता तेव्हा सानुग्रह अनुदान मदत ही शासनानं कुठलंही निकष न पाहता दिली होती, त्याच पद्धतीनं लोणार तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याला ते सानुग्रह अनुदान निधी द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर युद्ध पातळीवर सर्व शेताचे व घरांचे पंचनामे करून त्यांना तत्काळ मदत जाहीर करावी, यासाठी आम्ही मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांना तहसीलदार मार्फत निवेदन दिलेलं आहे.
प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांच्या आवाहनानुसार राज्यासह सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर येथील आंबेडकर नाका परिसरामध्ये प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी तसेच मराठी शाळा वाचवा आणि इतर महत्त्वाच्या मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात आंदोलकी रस्त्यावर ठिय्या मांडून बसले असल्याने वाहतूक कोंडी होऊन जनजीवन विस्कळीत झाले होते. तर या आंदोलनातून अत्यावश्यक सेवा देणाऱ्या वाहनांना सूट देण्यात आली होती. यावेळी प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख दिग्विजय पाटील, प्रहार अपंग क्रांती संघटनेचे रामदास कोळी, स्वाती भस्मे, प्रदीप माने यांसह तालुक्यातील शेतकरी, कामगार, शेतमजूर, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असे दिग्विजय पाटील यांनी सांगितले. तर उपस्थित आंदोलकांनी आणि शेतकऱ्यांनी रस्त्यावर पंक्तीमध्ये बसून जेवण केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
उतरलं तो माझा राजा शिवराय व ज्यानं ते स्वप्न तलवारीच्या पाठीवर तोलून धरलं तो माझा राजा संभाजी महाराज. शेतकरी ही पृथ्वी जी आहे ही कुठल्या शेषनागाच्या फण्या उतरली नसून ती शेतकरी, कष्टकरी, कामगाराच्या तळ हातावर बसलेली आहे असं सांगणारा माझा वाळवा तालुक्याचा ठाण्यावाग अण्णा भाऊ साठे यांना नमन करतो. ज्या ही आज जी लढाई चालली आहे ती प्रस्थापित विरुद्ध विस्थापित ही लढाई चालली आहे. आज जी लढाई चालली आहे ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लढाई चालली आहे.
दर्यापूर येथील न्यायमंदिर असलेल्या जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय तसेच दिवाणी न्यायालय या नूतन न्यायालयीन इमारतीचे अनावरण सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरन्यायाधीशांनी इमारतीची पाहणी केली. दर्यापूर सत्र न्यायालय कार्यक्षेत्रात दर्यापूर आणि अंजनगाव हे कार्यक्षेत्र येतात. सुमारे 28 कोटी 54 लाख रुपये निधी खर्च करून या सुसज्ज आणि भव्य इमारतीचे बांधकाम करण्यात आले आहे. या नूतन इमारतीमध्ये दर्यापूर आणि अंजनगाव येथील जिल्हा सत्र न्यायालयाचे प्रकरणे चालतील. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांनी उत्तम मार्गदर्शन करून न्यायव्यवस्थेचे महत्त्व पटवून दिले. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे भारतीय संविधानाचे आणि लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. या संविधानाचे अभिप्रेत मूल्य टिकवण्यासाठी न्यायव्यवस्था कटिबद्ध असल्याचा विश्वास सरन्यायाधीशांनी व्यक्त केला आहे. तर राज्यघटनेचे मौलिक अधिकार आणि जबाबदारी याचे योग्य पालन होणे गरजेचे असल्याचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नमूद केले. या उद्घाटन सोहळ्याला खासदार बळवंत वानखडे, आमदार गजानन लवटे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अनिल किलोर, प्रवीण पाटील, दर्यापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष धर्मेंद्र आठवले, जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा तसेच दर्यापूर जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश सत्यवान डोके यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.